नमस्कार मित्रांनो, आज आहे पहिली आंघोळ आणि आता वाजलेत पाच आणि मी आता उठवणार आहे माझ्या सगळ्या भाच्यांना सकाळ सकाळी. तर बघूया रिएक्शन काय असते. चला चिक्या, ए चिक्या, उठ की, उठ. आंघोळ करायची नाही? हम्म?
नाही.
एका मिनिटाच्या आत गडी उठलेला आहे. तो दुसऱ्यांना उठवा गेलाय बघू बाहेर. बाळाला उठव की. उठतंय. उठव बाळाला. काय झोपले अजून? सगळेजण झोपले ते. पाणी तापले का बघ. बाळा, ए बाळा, उठ की. इकडे दुसरा मेंबर पण उठलेला आहे. उठ की, आंघोळ करायची का नाही? मग आणि आता आमच्या मातोश्री पण उठले इकडे. पाहू शकता, पाच वाजून दहा मिनिटं. तर लागूया आंघोळ करायला, आंघोळीच्या तयारीला. दिवाळी म्हणली की पहाटेच आंघोळ करायची असते. आणि आंघोळ करून काय करायचं? फटाकड्या उडवायच्या, हे नाही? फटाकड्यासाठी उठले ती खरं तर पोर. चला आता आंघोळीच्या तयारीला लागू. आंघोळीनंतर ना ओवाळायसाठी बघा देव मुटकं चालू आहे तिकडे बनवायला. आंघोळ केल्यानंतर ना पहिल्या सुटला या दिव्या मुटक्यानेच ओवाळायचं असते. दोन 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 दिवाने मुटकं बनवले ते ओवाळायची. चला आता पुढच्या प्रोसेस. आणि दिवाळी म्हणलं की पहिल्या डोळ्यासमोर येतं ते हे मोती साबण. चला मोती साबणाने आंघोळ करूया. अलाराम काका. हम्म.
अरे बाबा, आता तरी कमी थंडी. आमच्या वेळेला काय थंडी असायची. सांग सगळं हालायचं. आमच्या आजी तर पाचला म्हणजे पाचला आंघोळ घालायचं. मग हम्म झोप होत नाही कश काय? तर रात्री लवकर झोपला होतास की. कानात तेल घालतात बघा दिवाळीला, सगळ्यात महत्वाचं. खाली सांडलं नीट का कान वाकड कर की कान. हम्म. एवढं पायाला लावते तेल.
पहिला आमचा चोळासाठी ते लावून.
चोळ चोळ नातवाला, चोळ जोरात.
म्हणजे काय? उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ आली. उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ आली.
आणि अंगाला लावायसाठी पीठ आणलं इकडं, डाळीचं पीठ.
I, I, I. गरम गरम आले, गरम आले. अगं उघडली की मग हे होते, डोळ्यात पाणी जाते, त्यावेळी ते ग.
काय होतंय
साबण पण आहे होते.
आता? चालू आहे पीठ लावायला डाळीचं.
डोक्यावर नको, मला आवडत घालायला आवडत नाही.
नाही, आता कुठं घातलंयस हे तोंडाचं नाही.
त्या डोक्यावर काय होत?
मला आवडत नाही डोकं. आता तरी सगळं फेटे व्हायला लागल्या.
साबण लावायचं का नाही आता?
नको.
मोती साबण.
आपण करून जातो मला.
दिवा लावून आणायचं प्रेम होते.
आणि दिवा लावायला आता चालू आहे तनिकीचे.
कोपऱ्यात आली. आणि थोडं तेल घालून लाव. राहिलं तेवढं. पिल्लू आहे का?
इडा पिडा टळू बळीच राज्य येवो.
जे
शेतकऱ्यांचं बळीराजा. चला, झाले आंघोळ.
पंच पाच
कुठे आहे?
आणि आता माझा नंबर आहे आंघोळ करायचा.
हँड तुला कपडे हँडपॅन्ट कुठे आहे?
चला.
आधी लांब असं. दिवा दिसतच नाही. दिव्या तर काही दिसत नाही.
देव्याच घे जरा.
दिवा दिसला नाही.
हँड दुखायला. मामा हो, तो लावून येतो काय? होय.
आंघोळ झाली की सर्वात आधी देवांचं दर्शन.
होय.
आणि आता दुसऱ्या भाच्याचं चालू आंघोळ.
नाही का? नाही, कारण नाही गरम नाही. सोडू का मी? काय म्हणतो? पाणी काढून घेऊ. तुला तेल लावायचं होतं नाही.
मामा.
आपण निघले का थोडासा? जात.
इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे.
या.
चला. आणि सुंदर अशी दिवाळीची पहाट झालेली आहे. आमच्या दारातली फुलं बघा, पाहू शकता इकडं फुलं वगैरे सुंदर अशी आली ती. इथं एक लावलेलं आहे झाड आताच.
तरी मग तापत असेल.
आमची बहीण रांगोळ काढते इकडं सकाळी.
तर आपल्याला हे कुठल्या रे कोण आहे? माझं एक काढून देत नाही. संतोष होतो.
आणि ते झटकेपट बघा आपल्याकडे आहेत. रांगोळीच्या साच्यानं झटकेपट रांगोळी काढली बघा मध्ये. पटकन आवरते, वेळ लागत नाही याला असं काढायला. हाताने काढायला पण जरा वेळ लागतोय. मध्ये पंती काढली आणि आता साईडनं अशी डिझाईनची रांगोळी काढून घ्यायची, छाप उठवून घ्यायचा डिझाईनचा अशा प्रकारे.
तुझा म्हणा.